हाय फ्रेंड, माझ्या मैत्रिणीनं गाडी घेतली म्हणून आम्हाला तांबव्याला पाया पडायला आणले बघा. हो का, दिसायलात का? या अलीकडं मैत्रीण पाहिजे तर अशी पाहिजे.
घे बाई.
हाय फ्रेंड, आम्ही तांब्याला आलो होतो.
ओ, इकडे बघा.
मोठे मोठे नी दिसायलात ना. चल चल लवकर.
नाही म्हणत.
मम्मी, आपल्याला घेतलं.
घेतलं नाही, पुढे घ्यायचंय. इकडे बघा,
चांगलं काढायला.
मग युट्यूबला बघा. तर पण हसायले.
मला वाटलं कंपाई
मैत्रिणी तांब्याला आल्यात. ए बोला लवकर. दर्शन घ्यायला आज पाचवा सोमवार आहे आमोशाचा, म्हणून आलो आम्ही. बघा चला, मी
अशी आहे, असं आहे.
ठीक आहे. किती छान आहे बघा, तुम्ही पण या. आता सोमवार संपले तरी पण एरिया तुम्ही. चल चल माऊली, चल चल, हो पुढं पुढं हो, चल चल.
चला तिकडे फोटो घ्यायचा.
शमो
हाय कर, हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर.
हाय कर ना.
बाय. मी काय काढतच नाही फोटो.
ए तुम्ही पण बघा इकडे युट्यूबला दिसणार आहे.
बघा, हे तांब्याच्या साईडला पाणी किती छान असं साचले.
तांब्यात तांब्याचं तळ आहे.
तांब्याचं तळ बघा, पाठीमागून शेती किती छान दिसायला लागली.
आम्ही या मंदिरात. Bye bye.
ये मग माझ्याकडे चल. येतोस मामाच्याकडे?
इकडे बघा.
सगळ्या व्हिडिओ ऐका.
माऊली आहे का?
नव्हती एवढी गर्दी.